नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर मी आज आपण आलेलो आहोत चिन्मयीच्या शाळेमध्ये खाऊ नगरीचा कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमामध्ये आलेला आहोत. तुम्ही पाहू शकता इथं किती छान छान असे पदार्थ बनवून लेकरो आणि लेकरांची आई बसलेली आहे आणि छान छान असे देत आहेत खायला सुद्धा. स्वस्त आणि मस्त आहे आणि प्लस टेस्टी सुद्धा आहे. ही ॲक्टिव्हिटी आहे एक चिन्मयच्या शाळेमधली.
हे पहा.
सगळे बसलेत, हे पहा. सगळ्यांनी सगळ्यांचं निलंगा राईस ठेवलेला आहे, चिन्मयनं घेतलेला आहे, कपकेक पण घेतलेला आहे. चिन्मय काय काय घेतलं तू खाऊ गल्लीतून खायला?
चिप्स घेतला कोणी, आईस्क्रीम घेतलाय कोणी.
आईस्क्रीम नाही, ते कपकेक आहे, छान आहे. तुला आवडला का?
चिप्स आहे.
आणि तुला कितीला घेतलं ते कपकेक? कितीला घेतलास कपकेक?
हं?
कितीला घेतलास?
पाच पाच आहे.
एवढं स्वस्त बापा.
हा.
आणि हे चिप्स कितीला घेतले?
दोन हजार.
दोन हजाराला घेतले का? बाबा बाबा बाबा, चिन्मयच्या इकडे लय स्वस्त मस्त आहे. आपल्या राजनीतीसारखं वर खालाचे भाव होते तर. <laughs>